या विद्यालयाचे विद्यार्थी व शिक्षक हा संकल्प करतो की आम्ही मिळून आपले विद्यालय स्वच्छ, शिस्तबद्ध, हिरवेगार आणि प्रेरणादायी ठेवू. विद्यालयातील साधन संपत्ती व वेळ यांना राष्ट्रीय संपत्ती मानून त्यांचे जतन व विवेकी उपयोग करू. विद्यालयात असे वातावरण निर्माण करू जिथे कोणताही भेदभाव नसेल, सर्वजण समानतेने, सौहार्द आणि बंधुभावाने वागतील. शिक्षण हे केवळ ज्ञान मिळवण्याचे साधन नाही, तर चारित्र्य निर्मिती, आत्मविकास व समाजसेवेचे उत्तम साधन म्हणून वापरू. विद्यालय केवळ एक संस्था नाही, तर संस्कार, सेवा व समर्पण यांचे मंदिर मानून त्यांचा गौरव वाढवण्यासाठी सतत प्रयत्न करू. आम्ही ठाम संकल्प करतो की आपले विद्यालय आपला गौरव आहे, आपला आत्मसन्मान आहे आणि राष्ट्रनिर्मितीचा आधार आहे. भारत माता की, भारत माता की. धन्यवाद. खूप खूप छान असे तुम्ही.